हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Harshana Thakur, Gold Director of V R Mo Solutions Private Limited, V R Mo सोल्युशन्सची happy customer आणि हॅपी डिस्ट्रीब्युटर. येस, आजचा व्हिडिओ बनवण्याचं स्पेशल कारण असं की लास्ट टाईमचा पन्नास लाखांचा जबरदस्त असा सोहळा जो साजरा करण्यात आलेला होता सत्तावीस जानेवारी षण्मुखानंद ऑडिटोरियम येथे, त्यानंतर आमचे व्ही आर मो सोल्युशन्सच्या अभियानाने जबरदस्त असा सोहळा परत साजरा होणार आहे. तो होणार आहे येत्या अकरा May या रोजी नाशिक सिटीमध्ये. सो येस, यासाठी आमचे सी एम डी मान्य श्री विकास गोपाळ सर आणि एम डी मान्य सौ प्रिया मॅडम यांना खूप खूप मनापासून धन्यवाद की तीन महिन्यामध्येच हा जो सोहळा आहे हा जबरदस्त अशा पद्धतीने नाशिक सिटीमध्ये होणार आहे. आणि परत एकदा पन्नास लाखांच्या लॉटरीनंतर सेकंड आठ लाखांचा Lucky Draw निघणार आहे, तो सुद्धा अकरा May या रोजी. तर या लकी ड्रॉमध्ये मिळणार काय काय आहे? सो येस, पन्नास लकी विनर्सला मिळणार आहे पन्नास पैठणी. त्यानंतर दहा लकी विनर्सला मिळणार आहे ट्रॉली बॅग्स. त्यानंतरचे परत दहा लकी ड्रॉ विनर्सला मिळणार आहे एअर कूलर. त्यानंतर प्रत्येक महिलेचं स्वप्न असतं की आपल्या घरामध्ये एक वॉशिंग मशीन असावं. सो येस, दहा वॉशिंग मशीन मिळणार आहेत. त्यानंतर दहा लकी विनर्सला मिळणार आहेत दहा स्मार्टफोन्स आणि एक लकी विनरला मिळणार आहे स्कूटी किंवा बाईक. सो येस, अशा पद्धतीने हे आठ लाखांचा Lucky Draw निघणार आहे अकरा May या रोजी नाशिक या ठिकाणी गंगापूर रोडला, जो आपला परत एकदा छोटासा चारशे लोकांमध्ये हा सोहळा साजरा होणार आहे. आणि त्या लकी ड्रॉ सिस्टीममध्ये जे आपले मान्य माननीय श्री विकास गोपाळ सर आणि मान्य सौ प्रिया कर्ड मॅडम यांच्या हस्ते सगळ्या लकी विनर्सला हे गिफ्ट्स मिळणार आहेत. त्यानंतर जे लोक स मानक मानकरी आहेत, ज्यांनी खूप छान पद्धतीने व्ही आर मोरमध्ये काम केलेले आहे, त्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी ब्रॉन्झ डायरेक्टर, सिल्वर डायरेक्टर आणि बरेचसे ज्या काही लकी विनर्स आहेत ज्यांनी खूप छान छान ऑफर्स क्वालिफाय केलेले आहेत, अशा सगळ्या ऑफर्सचे गिफ्टसुद्धा त्या सोहळ्यामध्ये देण्यात येणार आहे. सो करायचं काय आहे, या सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला तीन हजार रुपयाचा रिपर्चेस करायचा आहे. म्हणजेच की तुम्हाला तुमच्या आय डीवर तीन हजार रुपयाचं बिलिंग करायचं आहे, त्याचे तुम्हाला पेआउटसुद्धा मिळणार. त्यानंतर तीन हजार रुपयाचे प्रोडक्टसुद्धा तुम्हाला मिळणार. म्हणजे हा जो सोहळा आहे तो तुम्हाला टोटल फ्री ऑफ कॉस्ट साजरा करण्यात येणार आहे. आणि येस, तुम्हाला लकीली या आठ लाखांच्या लकी ड्रॉपैकी कुठलंही एक गिफ्ट मिळू शकतं. सो येस, प्रत्येकाने येत्या तीस एप्रिलपर्यंत आपल्या आय डीवर व्ही आर मो सोल्युशन्सचे जर तुम्ही सभासद नसणार तर लक लवकरात लवकर आपलं रजिस्ट्रेशन व्ही आर मोरच्या माध्यमातून करून घ्या आणि या आठ लाखांच्या लकी ड्रॉचे लकी ड्रॉमध्ये तुम्ही स्मा सामील होऊ शकतात आणि याचा जास्तीत जास्त बेनिफिट घेऊ शकतात. So thank you so much leaders, all the best.